नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गुढीपाडवा, हे मला माहीत नव्हतं. किसू, उधर रख दे, ये रख दे झाडू. तर गुढीपाडव्याच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला हां खूप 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 शुभेच्छा. तर चला, गोट लय सुकायला लागले, हवा आहे. तर आज माहीतच नव्हतं की गुढीपाडवा वगैरे आहे. तर आता अशी माझी सगळी कामं झाले. रख के आ जाओ बेटा, रख के आ जाओ. तर मुलांच्या सुट्ट्या आहेत, खूप ही धावपळ असते आणि आता पुस्तकं आणि ही ती ते. हा, रख दिया. तर काय काम करताय बरं का? वो ले क्या?
मैं छोटा बेबी तो करूँ?
हा, रख दो उधर, रख दो तो उधर रख दो, बिठा दो. तर छोटा बेबी रखू हिन ती चाललेला आहे अभ्यास चालू. अरे बापडे, गिर गया किच्याच हे. बापडे, ऐकलं ना? क्या गिर गया बेबी?
बेबी कर दिया.
गिर गया तो वो उसको ये पहना दे, चोटी पहना दे उसका, अच्छे से चोटी बना दे. तर आज मला सांगायचं आहे कमेंट बॉक्स बद्दल आणि गुढीपाडव्याच्या बरं का आपल्या पुऱ्या युट्यूब फॅमिलीला मनापासून सॉरी आणि लेट करते. आपलं गुढीपाडव्याच्या मी शुभेच्छा लेट देत आहे, कारण का मला माहीत नव्हतं. खरं सांगते, आज मी जेवण सर्वांनी पोळ्या केल्या असतील. सासरवाडीत माझी गुढी लागलेली आहे, म्हणजे गुढी उभी केलेली आहे. तर कॉल आला होता, सांगितलं की पोळ्या वगैरे घरी बनवायचे चाललेले आहेत, पण माझ्या इथं नाही, इथं दिल्लीला नाही, उमरजमध्ये चाललेलं आहे सासरवाडीत. तर उभी करतात प्रत्येक वर्षी. इथं कुठं फौजमध्ये कोण करतं, कोण नाही, कोण करतच नाही मॅक्झिमम कोण, कारण आपला परिवार तिकडं असताना इथं काय करायचं? तर कुणाला आवड असते ना, म्हणजे परिवाराकडं कोण नसतं ते करतेत ना, म्हणजे पुरं परिवार इकडंच असतं, मग ते करू शकते, इथं करतेत फौजमध्ये. पण असे माझ्यासारखे घर आपलं तिकडं, आपण आलोय भटकत भटकत, असं भटकणार. त्यामुळं परंपरा आपली घरीच असते. जसं गणपती झालं आमच्यासारखीच, जर कोण तिकडं नसेल आणि सर्व परिवार इकडं असेल फौजमध्ये, तर गणेशजी पण इथंच बसवतात. गणपती बाप्पा आपले बाप्पाला पण इथंच बसवतात. कारण चौधरीताई होते ह्याच्यामध्ये काय मथुरेत, तर ते आपण बसवायच्या, त्यासाठी म्हणते. तर गुढीपाडवा आहे आणि हां, लेक्या मला क्लेचर काढायला होते, तर क्लेचर एकच राहिला, सगळं तुटलेलं आहे. तर दुसरी गोष्ट ही सांगते, त्यासाठी लेट केलेला आहे, तर राग मानून घेऊ नका आणि तुम्ही मानणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, तर आजच्या सकाळचा व्हिडिओ इतका खास आहे, तुम्ही बघितला नसेल पण त्या व्हिडिओला तुम्ही बघा. बघितल्यानंतर तो कमेंट बॉक्स बंद आहे. कमेंट बॉक्स ह्याच्यासाठी बंद आहे, त्याच्यामध्ये छोट्या मुलांची ॲक्टिव्हिटी खूप आहे. गायू, सोनू, पिलूची, तिघा भावांची इतकी मस्ती झालेली आहे. गायू चावतळून कॅमेरावर मारते, पिलूला मारते चावतळून, बळण चिडवते पिलू की तेरा व्हिडिओ बनाऊंगी. पिलू गायू म्हणते, "ए, मेरा नाही बनाना." म्हणजे त्यात तुम्ही जाऊन सोनूला वडून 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 पुऱ्या घरातनं फरशीवरनं वडायला लागले हात पकडून, दादा झोपलाय. म्हणजे तुम्ही बघा त्या व्हिडिओमध्ये काय काय गमत्या जमत्या आहेत. तर तुम्ही आज मग त्याच्यात बघितलं नाही तर बघा ती व्हिडिओ पण सकाळचा आणि हो छोटासाच बनवी. आणि दुसरी गोष्ट, कमेंट बॉक्स बंद पडतोय तर का नाही, लहान मुलाच्या ॲक्टिव्हिटी असल्यामुळे कमेंट बॉक्स बंद पडतो आपल्या व्हिडिओच्या म्हणा, शॉर्ट्स म्हणा. आणि मी ओपन करते, तसं नाही की ओपन करत नाही म्हणून, बार बार ओपन करते, 1 ते 2 मिनिटाला कमेंट बॉक्स बंद पडतंय की तुम्हाला असं वाटेल की कमेंट बॉक्स का जॉईन बंद केलेला आहे. तर आता नवीन जोडले त्यांना माहीत पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जी माझे यूट्यूबर भाऊ बहीण असेल ह्यात आपले बघणारे मला, जर मी तर ओपन करते, ऑन करते कमेंट बॉक्स आणि परत ते ऑफ होतंय, तर तुमच्यापेक्षा असं सोल्युशन असलं या माहिती असेल तुम्हाला चांगलं की कमेंट बॉक्स एक बार असं दाबलं यूट्यूबचा खोलला की परत बंद न होणारा, असं काही माहिती असेल तर मला नक्कीच सांगा कमेंटमधून, मी तो उपाय करीन. कारण का जो मी उपाय करते, मी कमेंट ह्याच्यावर सुद्धा बघितलं यूट्यूबवर, ते तेवढंच आहे. लहान मुलाची ॲक्टिव्हिटी असल्यामुळे का नाही आपलं हे होतंय, म्हणजे कमेंट बॉक्स बंद पडतंय. तर चला, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज पोळ्या ही करा, पोळ्या वगैरे गुढी उभी करा केली असेल सकाळी, तर सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर मला शुभेच्छा दिल्यात खूप सारे यूट्यूबवरनं माझ्या, म्हणजे यूट्यूबवर विद्याताईंनी केलेत आणि व्हॉट्सअपला सगळ्यांचेच मेसेज आलेत, माझ्या मावशींच्या, माझ्या मैत्रिणींच्या, माझ्या बहिणींच्या, सगळे. माझी एक बहीण नाही पण मला खूप साऱ्या बहिणींनी, मावशींनी, सर्वांनी, माझ्या सासूंनी सुद्धा मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.